आपण पाहतात Adarsh Bharat 24 News.
Ramtek police station हद्दीत काचुरवाही हातोडी परिसरात अन्नपूर्णा राईस मिल वळणावर अनियंत्रित दुचाकी रोडलगतच्या कालव्यात जाऊन कोसळली. या अपघातात एका तरुणाचा मृत्यू तर एक गंभीर जखमी झाल्याची घटना सोमवार 23 जूनला सायंकाळी 7:30 वाजताच्या सुमारास घडली. दुचाकी चालक हिमांशू पप्पू बेलेकर वय 18 वर्ष असे मृतकाचे नाव असून आर्यन सुधाकर मेश्राम वय 18 वर्ष हा गंभीररित्या जखमी झाला. दोघेही राहणार धनी, तालुका मौदा येथील रहिवासी आहे. मृतक हिमांशू हा आपल्या मित्रासोबत काही कामानिमित्त दुचाकीने रामटेक येथे आला होता. काम आटोपल्यानंतर रामटेकवरून काचुरवाही मार्गाने आपल्या मूळ गावी धनी येथे जात असताना हातोडी परिसरात येताच वळण मार्गावर दुचाकीवरून नियंत्रण सुटल्याने दुचाकी थेट मोठ्या कालव्यात जाऊन आदळली. या अपघातात दोघेही गंभीररित्या जखमी झाले. अपघात होताच गावातील नागरिकांनी दोन्ही जखमींना तात्काळ बाहेर काढून रामटेक उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र त्यांची परिस्थिती गंभीर पाहता उपजिल्हा रुग्णालयातून त्यांना थेट नागपूर येथे रेफर करण्यात आले. मात्र मंगळवार 24 जूनला पहाटे 7 वाजताच्या सुमारास हिमांशू याच्या उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर आर्यन जखमी असून त्याच्यावर उपचार सुरू आहे. हिमांशूच्या मृत्यूने धनी गावात शोककळा पसरली आहे. या घटनेचा पुढील तपास रामटेक पोलीस करीत आहे. वळणावर ब्रेकर आणि सूचना फलक लावण्याची गावकऱ्यांची मागणी या अपघातामुळे जोर धरू लागली आहे. रामटेक काचुरवाही मार्गावर हातोडी परिसरात मोठे वळण असल्याने अनेकांना रस्त्याचा अंदाज समजत नसल्याने अशा प्रकारचे अपघात घडत असतात. होणारे अपघात थांबविण्यासाठी या वळण मार्गावर दोन्ही बाजूला ब्रेकर आणि सूचना फलक लावणे अत्यंत गरजेचे आहे, अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. Adarsh Bharat 24 News करिता किशोर गणवीर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.